या जेवण कराय सगळेजण. शुभरात्री सगळ्यांना. आणि गरम होतंय म्हणून आम्ही कुठे जेवायला बसलोय बघितलं का? घर राहिलं इकडं. <laughs> पाण्याचा जार पण आणलाय आईनी. आणि मला बटाट्याची भाजी खायची नाही म्हणून आम्हा मला कुरड्याची भाजी केली, वरण केलंय, भात केलाय.
पाणी परत कुठं आणायला जायचं
राईस आणला का बाळा?
त्याच्या खाली
मग ते आईस्क्रीम कुराला ठेवली काय आहे ह्यातमध्ये?
आईस्क्रीम नाही ते ती दुधावर साय आलती ना, मग ती
हां, इकडं राईस पण केलाय बघू शकता, कोथिंबीर वगैरे टाकून. इकडं वरण आहे, भात आहे, कुरड्याची भाजी. आणि पोरं घेते म्हणून आधीच मला काढून ठेवली बाईने माझ्या. बघा कसं जेवाय वाटतंय. सुन सुन वाढन का ग एवढे प्रेमाने?
वाढन की जीव लावलो का नाही वाढणार? माझं जसं हाऊस करते तसे तसे केलं का नाही करणार?
अयो
सगळ्या गोमा सोन्याच्या अंगात नसतात, सासांच्या बी असते.
हम्म होय का? चाल. तिने मला स्वयंपाक नाही करून दिला कारण का मला ना त्रास होतोय खूप. बटाटाही का खायचा नाही तर बघू शकता. एक ताईसाहेब म्हणले अक्का हँड ग्लोव्ज घालतो, पण हँड ग्लोव्जनी बघू आता. मला हे ना दर उन्हाळ्यामध्ये त्रास होतोच. उद्या जाते दवाखान्यात आता, दाजी म्हणलं जाऊ. हे जेवण करायला कुरड्याची भाजी, ज्वारीची भाकरी मस्तपैकी.
मम्मी इथं पाणी आलंय.
कुठं ते झाड भिजवलेत ना.
इथं आंघोळ घातली तू?
हा,
सकाळ सकाळ झाडांना आंघोळ घातली तिनं. ती फक्त कोंडीत नाही पाणी होत, सगळी वरची झाड आहेत ना ते सुद्धा अशी ही करते,
सगळ्यांचं बघावं लागतं बाई.
अशी वरून करते.
चाललंय झाडांना सकाळ सकाळ आंघोळीत पाणी घालायचं.
पोरांना बी नाही एवढं प्रेमाने आंघोळ घालत तेवढी त्या झाडांना घालती.
पोरांना काय पोरांना हात पाय दिले देवाने,
हाय,
पोरांना काय गरज आहे?
पण झाड बी तुझीच आणि पोरं बी तुझीच आहेत ना.
पोरं मोठी झाली आता, झाडं बी मोठी झाली, त्यांना नाही पाणी घालावं लागत.
सगळं तू आग धुतलंय नाही.
दिसलंय पण थोडंसं दिसलं. सगळ्यांच्या आशीर्वादाने हाय पाणी.
तिकडे पप्पा बांधकामाला पाणी लागते म्हणून जाते तर करतात मोटर चालू, बरं टाकी इकडे टाकते धुवून.
काय मग आता ही निरमा खायची वस्तू बनवतो बाळा आपण मसाल्याच्या. तिथं स्वच्छता राखणं तेवढं गरजेचंच आहे माहितीये का? ही बघ बरं हे कसं निघतंय. हा, मला हौस आली का? हा बघ, ही रोजची रोज धुतली तरी इतकी घाण निघते, नाही धुतल्यावर काय होईल?
कंपाऊंड होस तर ना.
वॉल कंपाऊंड वस्तू बाळगणं गरजेचं आहे.
ती वाऱ्याने सगळी धूळ आत येते ना, त्याच्यामुळं. बरं, तुम्हाला दूध तापवायला मांडून चहा करायचा आहे.
किचन मस्त स्वच्छ, झाड हॉल चकाचक झाड. मी थोडी आजारी ती माहिती आहे ना, मम्मी आजारी आहे. मग मम्मीला आपण नाही मदत करायची मग कोण करायचं?
दवाखान्यात जाऊन तू.
ठीक आहे.
हां, क्या हुआ दीदी?
पाणी संपलं, पप्पा खवळते पप्पा म्हणून
खावा शिव्या, अर्धा वाटा धुया.
जोडते जोडते तिथं त्यांना इथं जोडता कसं जोडायचं तसं. अर्ध झालं धुवून, पाणीच नव्हतं मला टाकीत, तेच तर वाळून जाईन.
अगं काय अगं, आणि पप्पांनी व्हिडिओ बघितला.
पप्पा बघायला सवड तर पाहिजे ना पप्पा व्हिडिओ.
झालं, मिटलंच आता, मिटलंच आता.
पप्पांना म्हणायचं तुम्हीच डबकी भरताय, कुठं काय भरताय, मी कुठं काय केलंय तेव्हा.
हो का, असली असली खतरनाक मोहीम यांनी राबवली.
खतरनाक मोहीम राबवली. अयो कालचं पण चपलं लागलेलं म्हणायचं पायाला.
हा, चल आवर, ये दवाखान्यातून जाऊन.
दवाखान्यात जायचंय मला.
आज कॉलेजला गेले तुला
कुठं? आणि कधी यायची मग आई?
आता बघते रात्री फोन केला लवकर ये म्हणून. आले बघ.
आले बघ.
अनारकली कसला तांदूळ असतो?
हा आणा कधी बघते. हे मसाले दाखव माझे.
माझ्याकडे ड्रेस आहे, तुला चालेल.
इकडं मांडलाय मैत्रिणींनो, ही तर मी करते बटाट्याची भाजी, तिकडं मांडलाय चहा, मस्तपैकी एकदम छान उकळतोय.
तांदूळ बघायचं.
आणि सामान हे टाकलंय, या मिरची पावडर टाकली, हळद टाकली, मसाला टाकला आणि धना पावडर टाकली. अजून थोडीशी टाकते.
जिरे मोहरी पण टाकली.
उन्हाळ्याचं थोडी धना पावडर जास्त टाकायची का, तर ते उष्ण पदार्थांना आहे ना थंड करते.
पापड पापड सांगितलं दोन किलो.
हे थोडं पाणी होते, थांबा.
पापड दोन किलो
हा हो. पापड,
पापड कशाला आपल्या मनचा प्रश्न होय गं बाई.
कोणतरी आलंय काय? अहो ग बाई,
तमालपत्र, पापड.
मग तसलं आणू का पापड किती
कसले पापड लागतात ते?
कोण आलंय आपल्या घरी?
छोटे छोटे.
मला वाटलं ते खायचं पापड.
फरशीचं माप घ्यायला काचवाले आले वाटत.
तितकी बारीक
बारक छोटे छोटे होय. बरं बरं, हा ती ते
एक किलो दाम करणार तुला. मम्मी फरशी
पाणी वतले बाळा,
किलो पापड दोन किलो आले.
मळली.
बाळा हो.
तमालपत्र सांगितलं वीस रुपये.
मम्मी फरशी मळली, सॉरी काच मळली.
त्याचे ते मोठं कांदा आहे बाजार लागतात ते का?
तुझ्या कसला आवाज केला कसलं?
हम्म तेलाचं डबं आहे, थांबा सांगते. माणसं लई इथं, त्याच्यामुळं एवढा चहा मांडलाय. सात आठ नऊ कप करावं लागते. आणि
आजार तरी का अंजार तरी काय दिली?
दूध इतकं वतलंय तुम्ही माणसानं, परत दूध पण ते आता उकळतोय अजून.
हा, तांदूळ होय आजार तरी.
मोबाईल आणस तोपर्यंत चपाती जळली. ही तर झाली बघा बटाट्याची भाजी आपली.
चमचा घेते.
नानी करतात लसूण चटणी बारीक. गणा राहिला या. दीदी गेली जेवण करून. टोपल्यात भाजत्यात तशा भाजत्यात तशा चाललंय आमचं. हो का इथं चपात्या. तात्या नारळ देऊ का तुम्हाला थोडा? धरा दाजी. अ दाजी,
काय झालं?
ते एक ताई साहेब म्हणले आका तू कुठल्या देवाला नवस केलता ग दाजी मिळायसाठी?
आता नवसानी मुलं होत असती तर लग्न केली असते माणसाने.
अव नवस करायला सवडच नाही मिळली मला. मिळली का सवड?
नवस नसतं जे नशिबात,
बिगर नवसाचं पावल्याला नारळ आहे ह्यो.
ज्याला वर्ण गाठ बांधली असते.
नवरा हा नारळासारखा असतो, लग्न झाल्यावरच कळतो कसलाय.
पर नाही नाही वर्ण गाठ बांधलेली असते ती गाठ जे त्याचीच गाठ राहते.
दाजी चांगलं आहे तर.
देवानेच गाठ बांधलेली असते.
आणि दाजी कधी चांगले आहेत माहितीये का? मी काम केलं तर दाजी चांगले आहेत, नाही तर लगेच क्रोडी लावतो.
हा, हम्म. <laughs> लगेच नाही आवडायचं.
मी एक दिवस नाही काम करू की दाजी कसं तुमच्यात बघा माझ्यावर बघायचं तुम्हाला.
प्रत्येकाने काम केलंच पाहिजे.
नवरा माझ्या नवऱ्यासारखा जर तुम्हाला वाटत असेल पाहिजे किंवा हो तर तुम्ही रोज काम करा ग बायांनो पहाटेपासनं, मग बघा.
हा.
तुम्ही काम दिवसभर झोपायचे दहा
हा आलं का ताई साहेब ध्यानात तुमच्या? तुम्ही म्हणला का कुठल्या देवाला नवस केला? तर नवस बिवस काय नव्हता केला, असंच असंच मनाने मिळल्या दाजी.
आणि म्हणा.
आणि त्यासाठी लय लय परीक्षा द्यावा लागल्या ते मला असं दाजी इतकं इतकं सोज्वळ होण्यासाठी. हां बाय बाय. जावा. सिमेंटचं आणायला चालल्या इथं. आता माझ्या दोन तीन चपात्या राहिल्या तिथे लाटते आणि मग पुढच्या कामाला बघते. ताईंनी दोन दिवस झालं सुट्टी ताईंना. ताई गेल्यात बहिणीच्या पोरीच्या लग्नाला, उद्या येते ना. नाणीचा आणि माझाच बाजा चाललाय आमच्या दोघीचा. मिरच्या सगळ्या संपल्या त्या, एकच मसाला होईल फक्त, त्याला सुद्धा पुरणार नाही त्या एका मसाल्याला सुद्धा कमी पडते नाही मला वाटतं. एक दोन किलो, शंभर किलो मिरची आणली होती, त्याच्या आधी जरा ऐंशी किलो आणली होती ना नानी. दहा बारा दिवसात जी काढली तिकडं पंधरा वीस दिवसात, पंधरा दिवस झालं फक्त. आणि मला घाम किती आलाय बघू शकता,
उष्णता आहे.
चेहऱ्यावरती दिसतंय माझ्या घाम आलेला. आणि वांग सगळा गेला, तिथं थोडंसं एक टिकला राहिलाय, बाकी सगळं एकदम क्लिअर झालंय. बाय सगळ्यांना.
अजून धुवायची राहिली फरशी, थोडीशी धुतली म्हणजे वलीच आहे अजून. इथं पाणी दिसतंय का तुम्हाला? सिमेंटनी लय राडा होतोय. तू काळ्या बाहेरच बस. नानी तिकडं सांडगं करतात, नानीला आज बाहेर आहे. इकडं आमचं स्वच्छता चालली घरात. होय नानू,
स्वच्छता.
स्वच्छता चालली. लसूण भरायचं आहे, ती वाळायला टाकलं होतं ती तिथे ठेवलाय. आता आज भरते, नाही तर सोमवारी. तर उद्याच्याला आज पाठवला तर उद्या कुरिअर ह्याच्यात राहतो ना, क पोस्ट त्या कुरिअरमध्येच राहतो ना. तिकडं तुळशीचं प्लांट. हां ती टेम्पो सोडायला बाहेर चालली. हां ताते बी कुठं गेलं काय नको. मी गेली असती गाडी, पण ती गाडी घेऊन गेलेत ना पाणी प्यायला. वय हाय थांबा जारमध्ये देते, घरातल्या जारमधलं. हा नाही नाही घरातलं देते की पाणी तुम्हाला थोडंसं. मग तात्याकडेच काम आहे.
तात्या होतं ते मग
पेवर धुवून काढला सकाळी, तर हिथं आता राडा झाला सिमेंटचा. ना ना निघाल ना ती
निघते झाडून
काहीतरी डोक्यावर घे की ऊन लागतंय.
झाडून घेऊन सांगितलं.
हाय सवय पण थोडंसं. फरशी चालली बसवायची तिकडं, तुम्हाला बसवल्यावर दाखवते. आता तिकडं नाही जात मी पाय मळवायला का. आधी तिकडं मीच नाचून नाचून घर मळवीत आणलंय. काय काय आ काय कॅटफूड संपलंय ना. नाणींनी खोबरं दळलं का? चार वाजलं नाही, अडीच वाजत आल्यात, अडीच.
हे का तर आहे?
पाणी ओलय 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 ओलय.
बोलायचं.
अडीच वाजल्यात मला. दूध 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 इथपर्यंत आली. हाताची उष्णता भडकली तरी धुती हो का. आणि त्या सिमेंटनी ह्यानी इतकं राडा होतोय ना घरात की असं. आणि हळद दळली ना काल, ते असं जणू काय जेजुरीच्या खंडोबाला जाऊन आल्यागतच झालंय. पिवळंच त्यातनं पडतंय त्या फरशीतलं. तिथली तोरची तिथली मधली ह्याच्यातली फरशी बघितली ना तुम्ही बेसिंगच्या तिथली, तिथं ना सगळं पिवळं झालंय. आता निम्म स्वच्छ केलं, आता हॉल आणि किचन झाला. आता जी ना मधला पेशच दाजी कसं चोर पावलं आणि हळूहळू हळू गेलं बाहेर. तर असू द्या, आता आजचा एवढाच व्हिडिओ. आता वाजल्यात अडीच, आता लावते. आता मला लय कटाळा आलाय म्हणून मी ना आता अपलोडिंगला लावते. उद्याच्याला आहे सोळावा, उद्याच्याला जायचंय सोळाव्याला. नाणीला ह्यांना उद्याच्याला आहे सांडगं, नाही तर मग मसाला भाजायला लावून.
परवा दिवशी ठरलंय जायचं. फरशी होती तोवर बसून. ही कामच उरका नाही म्हणून आम्ही गेलो नाही. आणल्यावरती पावसा पाण्याच्या कुटुंबसनी ठेवायच्या, ते उचलायचं आणि हे सोपं आहे का? कारण का दोन तीन दिवस झालं पाऊस येतोय ना आता, त्याच्यामुळं मग त्यांना म्हणलं आ ही सगळं झाकूनच घेऊ, डोक्याला नको वैतागन, मग जाऊ दोन दिवस लेट होऊ दे. ते नंदिनीवाले फोन करतात इथं, मॅडम कधी येणार आहे तुम्ही, कधी येणार आहे. आता काय करायचं, आमचं कामच उरका नाही. बांधकामाचं ती एवढं एवढं दिसतंय पण लई त्याला उशीर लागतोय. असू दे आता, चला आता लाडू करायच्यात पाच सहा किलोचं. पण आता मैत्रिणींना तुम्हाला सांगू का, लाडूचे ज्यांचे ऑर्डर असतात ना, तुम्ही ऑर्डर टाकले ना मला फक्त ना गडबड करा नका. आता हो का पाच सहा किलोची ऑर्डर येऊन पडलेल्या आहे, त्या करायच्यात आहे त्या. पण आता ही स्वच्छता केल्याशिवाय कसं करायचं सांगा तुम्ही. म्हणून म्हणलं आधी निर्मळ करावं आणि मग लाडूला नाणीला म्हणलं करू. जेवढं उरकन तेवढं टाकते हो का, राहिलेल्यांचं सोमवारी टाकन. दोन चार दिवस इकडं तिकडं गेलं म्हणून काय होतंय, थोडंसं मला वेळ द्या. शक्यतो तुम्ही त्रास देतच नाही कोणी मला, कोणी मेसेज बी करत नाही आणि फोन बी करत नाही. मी तुम्हाला फोन यायच्या आधी टायमिंगवरच पोस्ट करते, त्याच्यामुळं त्यात नाही काय वाद. तर असू द्या. घर बांधलंय लय मोठं, पण त्यात बसायलाच मिळत नाही. दाजी तर नुसतं यर्जाला घालूनच पांढरं केलं दाजीने. असू द्या ह्या गोष्टी, बाय.